माजी मंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राजाटाकळी येथे मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न. राज्याचे माजी मंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष राजाटाकळी यांच्या वतीने प्राथमिक आरोग्य उपकेंद्र राजाटाकळी, तालुका घनसावंगी येथे सर्वरोग निदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 647 पेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग नोंदविलाय. या शिबिरामध्ये नागरिकांची डायबिटीज तपासणी, ECG तपासणी, नेत्र तपासणीमध्ये 240 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 28 रुग्णांच्या डोळ्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. मूकबधीर 140 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 14 रुग्णांना मशीन देण्यात येणार असून 7 रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच या शिबिरात 74 नागरिकांनी रक्तदान केले आहे. सर्व शिबिरार्थी रुग्णांना मोफत गोळ्या, औषधे देण्यात आले. ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे, अशा रुग्णांची नामांकित हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या प्रसंगी माजी सभापती श्री रघुनाथ तौर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन दत्तात्रय तौर, कोठीचे सरपंच तुळशीराम पांढरे, माजी सरपंच तुकाराम भोजने, मंगरूळचे माजी सरपंच श्री ताराचंद बेवले, श्री मधुकर बप्पा खरात, नागोबाची वाडीचे सरपंच भिकाजी थोरात, चेअरमन रमेश कोकाटे, धामणगावचे सरपंच नारायण शिंदे, लिंबीचे सरपंच सुशील तौर, मूर्तीचे सतीश सोळंके, राजा टाकडीचे रवींद्र आर्दड, सूर्यकांत आर्दड, गणेशराव आर्दड, अशोकराव आर्दड, कल्याणराव आर्दड, विष्णू आर्दड, माणिकराव दादा आर्दड, शेषूअप्पा आर्दड, प्रभुबप्पा आर्दड, शिवाजीराव आर्दड, बळीराम आर्दड, बालाजी आर्दड, शिवाजी भंडारे, कृष्णा बागडे, किरण खरात, विकास व्यवहारे, पांडुतात्या आर्दड, निवासराव तौर, भागवत काका आर्दड, राजेभाऊ आर्दड, पंकज आर्दड, गोपाळराव राजूरकर, विनोद बहीर, बलभीम बहीर, भारत बहीर, भास्कर तांबे, नवनाथ वैद्य, पंढरीनाथ बहीर यांच्यासह परिसरातील अन्य मान्यवर या शिबिराप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाटाकळी येथील मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजन केलेल्या आयोजकांचे माजी मंत्री राजेश भैया टोपे साहेब यांनी आभार व्यक्त केले. या शिबिरासाठी doctor Ashish Rathod, doctor Pritesh Bhakkad, doctor Preeti Rathod, doctor Akshay Wagh, doctor Shivkumar Darade, doctor Sudhir Hatnurkar, doctor Laxman More, doctor Ram More व श्री अनिल मस्के इत्यादी कर्मचाऱ्यांचा स्टाफ उपस्थित होता. ST Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.